नमस्कार, स्वामी वस्त्रालय चॅनलमध्ये मी तनुजा तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. मी नेसली आहे तशीच सेम साडी आहे, त्याची मी एक देवीसाठी साडी करण्यासाठी साडी कापलेली आहे. मिशोवरनं मागवली आहे, पण मला आज द्यायची होती. व्हिडिओ करण्याच्या आधीच मला ती द्यायची होती, त्यामुळं मला ती कापायला लागली. आता ही सुद्धा मी एक मिशोवरनं स्वतःसाठी मागवलेली साडी आहे. ह्याला मी खाली स्टोन चेन लावणारे, मस्तपैकी गोंडे देणारे, तयार करताना तुमच्यासोबत शेअर करणारे, वियरही करून तुम्हाला दाखवणारे. ही पण आहे साडी एक बघा, सिंपल सोबर लेहरिया पॅटर्न. मला काय होतं ना, ज्या रेडीमेड साड्यांना लेस असतात त्या आवडल्या तर ब्लाऊज आव आवडत नाही, ब्लाऊज आवडल्या तर, म्हणून मी असे डिझायनर साड्या तयार करते. ही साडी देखील तयार करताना त्याच्यावरचा ब्लाऊज आणला की शिवला की मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. आता ही पुढची व्हिडिओ सॉरी पुढच्या पुढं मी टेलरिंग मटेरियल घेतलेलं दाखवते. दोरे सहा रुपयाला एक दोरा असतो, लेस वीस रुपये मीटर, लेस भरपूर लागतात आपल्याला, वस्त्रांना लेस खूप लागतात. प्रेस बटनचं बॉक्स, आता हुकाचं पाकिट आपलं एकच आणलं आहे, होती हुकं माझ्याकडं. आणि हे आहे अस्तर, अठ्ठावीस मीटर अस्तर आहे हे. नऊ दहा ला दहा जे आत्ता वस्त्र आहेत त्या साड्या आणल्या त्याच्यासाठी सगळ्यासाठी. आता हा आहे पांढरा रंग. मी जी अंगावर साडी नेसली आहे ना, सेम तसाच पांढऱ्या रंगाची ही साडी आहे, सेमी पैठणी साडी. ही साडी मिशोवर स्वस्त असती, इथं महाग मिळाली थोडी. ही सेमी पैठणी साडी केशरी रंग, केशरीला हिरवा काठ आहे. ही साडी स्वस्तात मिळाली आहे, चारशेला काहीतरी आहे. आता पुढच्या साड्या बघूयात. ह्या सगळ्या कॉस्टली साड्या आहेत, हजार रुपयाच्या पुढच्या. दर्शन हे दुकान आहे साताऱ्यामध्ये, तिथून मी घेतल्या आहेत ह्या साड्या. ही लाल रंग, स्वामी वस्त्र, फ्रॉक किंवा बॅकड्रॉप, तोरणं, परत असते भरपूर काय काय गोष्टी मी बनवते ना, ह्याच्यासाठी मला सारखं मटेरियल आणायला लागतं, म्हणून मी यावेळेस साड्या खरेदी केल्यात. काठ लागतो, ओटी रुमाल आहेत, महालक्ष्मीच्या साड्या आहेत, कलशाच्या साड्या आहेत, भरपूर काही काही व्हरायटी आहे. माझ्या चॅनलवरती सगळ्या व्हिडिओ तुम्ही बघा, तुम्हाला कळत जाईल मी काय काय बनवते. मोरपंखी कलर, याचा काठ मला आवडला म्हणून मी ही साडी घेतली. काठ भरपूर ठिकाणी मला काठसुद्धा लागतात. आणि कलर म्हणजे आहे मोरपंखी कलर पण आहे छान, म्हणून मी ही साडी घेतली. आणि फ्रॉक वगैरे शिवायला कॉन्ट्रास्ट कलरचा ब्लाऊज पीस आहे, पदर आहे सुंदर. फ्रॉक केला तर बॉडीला लावण्यासाठी, जॅकेट करण्यासाठी खूप छान आहे.
तुम्हाला जर लागणार असतील काही छोटे फ्रॉक किंवा कुठली माझ्या चॅनलवरची प्रत्येक व्हिडिओ बघा, भरपूर व्हिडिओ झालेले आहेत, त्यातलं तुम्हाला काही लागलं तर नक्की सांगा. आता ही आहे ग्रीन कलरची साडी. ग्रीन कलरच्या साडीला जांभळ्या कलरचं कॉम्बिनेशन आहे. ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट कलरचा आहे आणि पदर सेमच कलरचा आहे. साड्या पूर्ण उघडून दाखवत बसत नाही आहे, कारण ह्या घड्या परत घालायला जमत नाहीत आणि साड्या चुरगळतात, वस्त्रांच्या वेळेस परत इस्त्री करत बसायला लागते, त्यामुळे मी कधीच साड्यांच्या घड्या उघडत बसत नाही. जांभळा कलर, हा कलर किती छान आहे बघा. स्वामींना किंवा कुठलाही तुम्ही फ्रॉक करा, काहीही करा, फारच भारी दिसेल. स तेराशेची का काहीतरी दीड हजाराची साडी आहे. काय झालं आहे, मी नंतर व्हॉइस ओव्हर देते आहे, किमती मी दाखवल्या आहेत आणि माझ्या किमती लक्षात नाही राहिलेल्या. तुम्हाला स्क्री स्क्रीनवरती जर असं हे करून बघितलं तर तुम्हाला किमती कळतील. बहुतेक ही दीड हजाराची आहे, पण एक्झॅक्ट आकडा लक्षात नाही आहे. सात आठ हजाराचं बिल झालं माझं या साड्यांचं. दोन वेगळ्या वेगळ्या दुकानातनं ॲक्च्युली घेतल्या आहेत साड्या. पहिल्या दोन आहेत त्या वेगळ्या दुकानातनं आहेत, ह्या दर्शनमधनं घेतल्या आहेत. ग्रे कलर, कॉपर कलरचं कॉम्बिनेशन असणारी ग्रे कलरची साडी, त्याला प पदर आहे कॉपर कलरचाच, खूप गोंडे वगैरे छान आहेत. पण आपण ही साडीसुद्धा ह्याच्यासाठी एक बिझनेससाठीच मी घेतलेली आहे. तुम्हाला लागलं काहीही याचं शिवून घ्यावं असं वाटलं, अगदी कुर्तीपासून काहीही, तर नक्की सांगा. पैठणी साडी आहे, सेल आहे आत्ता, त्यामुळं सेलमध्ये रिझनेबल रेटमध्ये मला मिळाली. तशी याची किंमत तीन हजार आहे, पण कमी किमतीत मिळाली की मला पण परवडतं, म्हणून पावसाळ्यातच मी खरेदी करून ठेवली आहे. ही साडीसुद्धा वस्त्रांसाठी, फ्रॉकसाठी, कुठल्याही गोष्टीसाठी तुम्हाला आता इथनं पुढं ह्याचे ह्याच्या वस्तू मिळतील. तरी नक्कीच कुठल्याही जे काही आवडलं असेल त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि व्हॉट्सअपला सेंड करा. माझं साताऱ्यामध्ये शॉप आहे, पण आपले ऑनलाईन प्रॉडक्ट आता सगळीकडं जायला लागले आहेत. ऑनलाईन भरपूर अशा ऑर्डर मला आल्या आहेत. आत्ता मला एका मठातून, एका मंदिरातून साड्यांची, देवीसाठीच्या साड्यांची, सगळ्या मिळून साड भरपूर साड्यांची ऑर्डर आलेली आहे. तसंच स्वामी वस्त्रांची पण ह्या सगळ्या साड्यांची ऑर्डर आली आहे. लवकरच चॅनलवरती त्याच्या व्हिडिओ अपलोड होतील. वीस तारखेच्या आत सगळं द्यायचं आहे आणि आज आहे चौदा तारीख, आज खरेदी झाली. आता मी कसं कसं करणार आहे माझंच मला माहीत नाही, पण मी करणार आहे पूर्ण. तर हे नऊ रंग झालेले आहेत, पिवळा रंग आणि गुलाब, त्यामुळं आपण आता बघूयात. आणि ह्या दोन ज्या साड्या आहेत ना, ह्या डिझाईन केल्या, डिझायनर साड्या बनवल्या की घालून दाखवीन आणि व्हिडिओ करताना पण दाखवीन. नक्की माझी व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. चलो बाय.
बाय.